नमस्कार, जय किसान PSM या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं सर स्वागत आहे. मित्रांनो, 86032 ऊसाचा प्लॉट आहे. त्याच्यामध्ये आम्ही आता लसूण लावत आहे एका साईडला, बघू शकताय. करतो हे असं कुदळीच्या साहाय्यानं एका बाजूला करून घ्यायचं असं. हे पहा, ऊस आहे, उगवलेलं ऊस आहे. धने पण म्हणजे कोथिंबीर पण लावणार आहे, धने पण टाकणार आहे. आणि हे असं चरी पाडून घ्यायची साईडनं. लसूण सध्या महाग आहे, त्याच्यामुळं आम्ही हे थोडं थोडं दोन दोन तीन तीन ओळी आम्ही ह्या लसणाचे लावत आहे. लसूण, कांदा आणि कांद्याचा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कांद्याचा जो बेवड म्हणतात त्याला किंवा त्याचा अर्क असतो तो प्रत्येक पिकाला चांगला असतो मित्रांनो. ते ऊसाला काहीही त्रास देत नाही. मका वगैरे लावली तर ऊसावरती इफेक्ट होऊ शकतो, पण लसूण कांदा ह्यानं काहीसुद्धा फरक पडत नाही. कोथिंबीर असेल, पाहू शकता ऊस 86032 आहे ऊस. आता इकडच्या 3-4 साऱ्या आम्ही लावून काढलेल्या आहेत, आता ह्या लावत आहे. आता ह्या चरी घेतलीत. आता कुठे इथं पण लावले ना, आता इथून इथं पाठीमागं लावलेलं आहे. आता असं लावायचं, तुम्हाला दाखवतो. एक एक कुडी घेऊन अशी टोचायची. लसणाचा जो गड्डा असतो तो मोकळा करायचा आणि देठाकडची बाजू खाली करायची. असं हे लावत जायचं सगळं. इकडचं सगळं लावलेलं आहे. असं शेवटपर्यंत हे ओळ लावत जायची. एक दोन तीन दोन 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 तीन बोटं मध्ये ठेवायचं, कारण लसूण काही जास्त मोठा होत नाही. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल लाईक, शेअर आणि चॅनल जर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.